Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. शहरातील मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. त्यामुळे नागरिकांना प्रवास करताना रस्त्यावरील मोठमोठ्या खड्ड्याच्या त्रासाला समोर जावे लागत आहे व रस्ता खराब असल्यामुळे धुळीमुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून महापालिकेने तातडीने रस्त्याचे दुरुस्तीचे पॅकिंगचे करण्याची मागणी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांच्याकडे केली. शहरातील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यामुळे दररोज छोटे मोठे अपघात होऊन दुर्घटना होत आहेत. त्यामुळे नागरिकांना त्रासाला समोर जावे लागत आहे. तरी लवकरात लवकर शहरातील खड्ड्याच्या दुरुस्ती करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर वाहतूक सेलचे पिंपरी चिंचवड शहर जिल्हा शहराध्यक्ष विनोद वरखडे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते आप्पा दौंड, भरत मोहड व पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते, अशी माहिती पिंपरी चिंचवड प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.